नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी कायदे या विषयावर आधारित आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. IPC कलम 499 कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए चोरी, बी बदनामी, सी छेडछाड, डी धमकी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बदनामी. IPC कलम 499 बदनामी या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. IPC कलम 500 अंतर्गत शिक्षा किती आहे? ऑप्शन आहे ए 3 महिने, बी 2 वर्ष, सी 5 वर्ष, डी 7 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2 वर्ष. IPC कलम 500 अंतर्गत शिक्षा 2 वर्ष आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. IPC कलम 504मध्ये कोणता अपराध येतो? ऑप्शन आहे ए जाणून बुजून अपमान करून भांडणास प्रवृत्त करणे, बी दरोडा, सी चोरी, डी हुंडा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जाणून बुजून अपमान करून भांडणास प्रवृत्त करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5. IPC 509 अंतर्गत महिलेला अपमानास्पद शब्द बोलल्यास किती शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने, बी 1 वर्ष, सी 2 वर्ष, डी 5 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1 वर्ष. IPC 509 अंतर्गत महिलेला अपमानास्पद शब्द बोलल्यास 1 वर्ष इतकी शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. IPC 294 कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए अश्लील शब्द, शिवीगाळ, बी चोरी, सी फसवणूक, डी घरफोडी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अश्लील शब्द, शिवीगाळ. IPC 294 अश्लील शब्द व शिवीगाळ या प्रकारच्या गुन्ह्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7.
IPC 499 अंतर्गत शिक्षा किती आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने, बी 2 वर्ष, सी 5 वर्ष, डी 7 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2 वर्ष. IPC 499 अंतर्गत 2 वर्ष शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. IPC 500 कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए शिक्षा बदनामीसाठी, बी छेडछाड, सी धमकी, डी दरोडा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शिक्षा बदनामीसाठी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. IPC 504 अंतर्गत कमाल शिक्षा किती आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने, बी 1 वर्ष, सी 3 वर्ष, डी 5 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1 वर्ष. IPC 504 अंतर्गत कमाल शिक्षा 1 वर्ष आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 10. IPC 509मध्ये काय गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए महिलेला शिलाला धक्का देणारे शब्द, बी दरोडा, सी चोरी, डी फसवणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिलेच्या शिलाला धक्का देणारे शब्द. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. IPC 294 अंतर्गत कमाल शिक्षा किती आहे? ऑप्शन आहे ए 3 महिने, बी 1 वर्ष, सी 2 वर्ष, डी 5 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 3 महिने. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. महिलेबद्दल खोट्या अफवा पसरवल्यास कोणते कलम लागू होते? ऑप्शन आहे ए 499, बी 354, सी 323, डी 294. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 499. महिलेबद्दल खोट्या अफवा पसरवल्यास कलम 499 लागू होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. IPC 500 अंतर्गत बदनामीबद्दल शिक्षा कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन आहे ए जामीनपात्र, बी अजामीनपात्र, सी गंभीर गुन्हा, डी आर्थिक गुन्हा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जामीनपात्र. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 14. IPC 504मध्ये कोणती शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए 1 वर्ष कारावास, बी 5 वर्ष, सी 7 वर्ष, डी जन्मठेप. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 वर्ष कारावास. IPC 504मध्ये 1 वर्ष कारावासाची शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. IPC 509 कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए महिलेला अपमानकारक शब्द, बी दरोडा, सी चोरी, डी फसवणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिलेला अपमानकारक शब्द. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 16. IPC 499 अंतर्गत गुन्हा कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन आहे ए बदनामी, बी धमकी, सी चोरी, डी छेडछाड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बदनामी. IPC 499 अंतर्गत बदनामी या प्रकारचा गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. IPC 500 अंतर्गत बदनामीबद्दल शिक्षा किती वर्षापर्यंत होऊ शकते? ऑप्शन आहे ए 1 वर्ष, बी 2 वर्ष, सी 5 वर्ष, डी 7 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2 वर्ष. IPC 500 अंतर्गत बदनामीबद्दल शिक्षा ही 2 वर्षापर्यंत होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. IPC 294 कोणत्या ठिकाणी लागू होते? ऑप्शन आहे ए सार्वजनिक ठिकाणी, बी घरात, सी कोर्टात, डी ऑफिसमध्ये. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सार्वजनिक ठिकाणी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. IPC 504 कोणत्या कारणासाठी लागू होतो? ऑप्शन आहे ए अपमान करून भांडणास प्रवृत्त करणे, बी चोरी, सी छेडछाड, डी धमकी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अपमान करून भांडणास प्रवृत्त करणे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 20. IPC 506 कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए धमकी देणे, बी बदनामी, सी छेडछाड, डी फसवणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए धमकी देणे. IPC 506 धमकी देणे या प्रकारच्या गुन्ह्यासाठी लागू आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व नवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.